मध्ये काल रात्री पावसानं झोडपलंय. सकाळपासून मुंबईत पावसाची विश्रांती आहे. तिन्ही मार्गावरील लोकल सध्या सुरळीत सुरू आहेत. मुंबईत रस्ते वाहतूकही सुरळीत सुरू आहे. काल रात्री उशिरापर्यंत मुंबईला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं. त्यामुळे आज सकाळची परिस्थिती काय असेल असा प्रश्न सकाळीच घराबाहेर पडणाऱ्या सगळ्या मुंबईकरांना पडलेला. मात्र सध्या तरी तिन्ही मार्गांवरची लोकल सुरळीत सुरू आहेत आणि रस्ते वाहतूकही सुरळीत सुरू आहे. सध्या तरी मुंबईत पाऊस सुरू झालेला नाहीये. काल रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता, मात्र आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली. मात्र संध्याकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, त्यामुळे घराबाहेर पडताना छत्री घ्यायला विसरू नका. काल विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुंबईतल्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली होती. त्यामुळे अक्षरशः मुंबईकरांची दाणादाण उडाली होती. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं, उकाडा वाढला होता. मात्र संध्याकाळनंतर वातावरणात बदल झाला आणि धुवाधार पाऊस बरसला.